नमस्ते, मी जगन्नाथ शिंदे. आज मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, हां, गोड बोला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण पहिलं स्पष्ट करतो. हिंदू धर्म हा जगातील सर्वात श्रेष्ठ धर्म. हा धर्म हा वनस्पतींना, झाडा वेलींना, जलाला, पाण्याला, ढगाला, निसर्गाला, प्राणीमात्रांना, सर्वांना सर्वांना देवत्व देतो. असं कुठल्याच धर्मात नाही आहे. आपण अरे नागाची सुद्धा पूजा करतो आपण, गाईगुरांची सुद्धा पूजा करतो आपण, निसर्गाची सुद्धा पूजा करतो आपण. एवढं विशाल मन कोणाकडेही नसतं हिंदू धर्मात सोडलं तर. आज मी या मकर संक्रांतीच्या निमित्तानं आज कसे उपक्रम राबवले जातात या संदर्भात तुमच्याशी मी बोलणार आहे. काल भोगी झाली. आता भोगीला काय केलं होतं? नुकत्याच शेतातून आलेल्या अनेक फळभाज्या एकत्र शिजवले होते, त्यातमध्ये तीळ टाकलेले होते. तीळ हा स्निग्ध पदार्थ आणि स्निग्ध पदार्थ भाज्या, बाजरीची भाकरी केली जाते आणि तिलाही तीळ लावले जातात. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याचं उत्तरायण सुरू झालेलं असतं. उत्तरायण, उत्तर दिशा म्हणजे अत्यंत पवित्र दिशा. आणि आता सूर्य काय करत असतो? दिवस मोठा करतो. तो मिनटा सेकंदानं अधिक काळ आपल्या जमिनीवर असतो. सूर्याची किरण जमिनीवर असणं याचा अर्थच रोगराई दूर होणं. अधिक काळ असतो तो, त्यामुळे जंतू नष्ट होतात. आणि स्निग्ध पदार्थ जे भाजीमध्ये टाकलेले असतात, तीळ असतात, विविध प्रकारच्या भाज्या असतात आणि भाकरीला लावलेले तीळ हे आपल्या शरीरात उष्णता तयार करतात, आपलं शरीर प्रतिकारासाठी प्रभावी करतात वैज्ञानिक दृष्टीकोन. प्रत्यक्ष मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सकाळी स्नान संध्या झाली, देवपूजा झाली की माणसं सूर्यप्रकाशात अधिक वेळ थांबतात की जेणेकरून सूर्याची किरणं आपल्या शरीरावर पडावीत. देवधर्म करतात, पवित्र नद्यामध्ये स्नान करतात.
घरामध्ये असं सुगडं असतं बघा, सुगडं. या सुगड्यामध्ये बोर, हरभरे, त्याच्यानंतर पावट्याच्या शेंगा, असे अनेक पदार्थ त्यातमध्ये टाकले जातात. हे निसर्गातून आलेले पदार्थ, आपल्या शेतातून आलेले पदार्थ, ओंब्या, मक्याची कणसं किंवा ज्वारीची कणसं, आज शेतातून नव्यानं आलेले सर्व पदार्थ म्हणजे निसर्गाविषयी प्रेम, ते सुगडीमध्ये ठेवले जातात आणि त्याची पूजा केली जाते. कोणत्या धर्मात केली जातात? हा केवढा मोठा सृष्टीविषयी आदर आहे. अन्न ही देवता असते आणि ह्या देवतेची पूजा करण्याचं काम याच दिवशी होतं. या दिवशी तिळगुळ वाटतात. तीळ आणि गुळ, गुळात आणि तिळाचं मिश्रण केलेले ते दाणे असतात, ते आवडतात. कुणी ओड्या करतं, कुणी अनेक प्रकारचे पदार्थ करतात आणि ते वाटतात. महिला या सणाला अधिक महत्त्व देतात. त्या काळ्या साड्या नेसतात. हे हलव्याचे दागिने घालतात, मंदिरात जातात, एकमेकीला हळद कुंकू लावण्याचा कार्यक्रम आयोजित करतात, वाण वाटतात. हे पवित्र कार्य आज होतं. अनेक महिला एकत्र येतात, विचाराची देवाणघेवाण होतात. हे त्यातलं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा पवित्र दिवस आहे. या दिवशी नवीन कार्याला सुरुवात केली जाते. अतिशय शुभ दिवस आहे आजचा पूर्ण दिवस. मकर संक्रांतीचा पूर्ण दिवस हा शुभ दिवस म्हणून पाळला जातो. मित्रांनो, या दिवशी आपण तिळगुळ वाटतो. काय म्हणतो? तिळगुळ घ्या गोड बोला. अगदी वैऱ्याला सुद्धा आपण तिळगुळ देतो आणि त्याला सांगतो, झालं गेलं विसरून जा, गोड बोला. तिळगुळ घ्या गोड बोला. किती महान कार्य आहे. आता अलीकडच्या काळात जशी प्रसारमाध्यमं वाढली, उदाहरणार्थ मोबाईल आले, त्याच्यावरून आपण आपल्या मित्रांना, दुरावलेल्या मित्राला सुद्धा तिळगुळ पाठवतो, शुभेच्छा पाठवतो. हे सुद्धा केवढं महान कार्य आहे, माणसं जोडण्याचं कार्य आहे. हिंदू धर्म हा माणसं जोडणार आहे, कृतज्ञता व्यक्त करणार आहे आणि पावित्र्य राखणार आहे. हे या सणावरून दिसतं.
आम्ही केवळ माणसाविषयीच प्रेम व्यक्त करतो असं नाही आहे. अगदी भू, जमीन, देश, राष्ट्र, झाडे, वेली, सगळ्या सर्वांच्या विषयी आमच्या मनातमध्ये प्रेम असतं. ग्रह ताऱ्यावर सुद्धा प्रेम असतं, हे यातून प्रगट होतं. या मकर संक्रांतीतील तिसरा दिवस म्हणजे किंक्रात. या किंक्रात मात्र शुभ मानली जात नाही. या दिवशी नव्यानं मुहूर्त केला जात नाही, मुहूर्त नसतोच त्या दिवशी. काही लोक आपलं काम धंदा सुद्धा बंद ठेवतात, जे खाजगी कामं चालू असतात ते. आणि मित्रांनो, त्याच दिवशी संध्याकाळी <laughs> मटण किंवा मांसाहारी पदार्थ खाण्याची काही भागामध्ये पद्धती आहे. अर्थात हा मकर संक्रांतीचा दिवस अनेक राज्यात अनेक प्रकारे साजरा केला जातो. उदाहरणार्थ गुजरातमध्ये पतंग उडवण्याचा कार्यक्रम केला जातो. मित्रांनो, त्याचा मागचा हे एकच हेतू असतो, सूर्यप्रकाशामध्ये माणसानं अधिक तर काळ राहावं हा हेतू असतो. सूर्यप्रकाश म्हणजे जंतुनाशक. आणि अशा या मकर संक्रांतीच्या माध्यमातून हिंदू धर्माचं श्रेष्ठत्व तुमच्याशी स्पष्ट करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला तिळगुळ घ्या, गोड बोला.